ज्या मुलाच्या जन्मापासूनच संकटांनी त्याच्याशी मैत्री केली, पण संकटांना न जुमानता तो लढत राहिला आणि अखेर यशस्वी सुद्धा झाला. नमस्कार, मी समीक्षा आणि आपण पाहणार आहोत एका दृष्टीहीन तरुणाची कहाणी. आंध्र प्रदेशातील एका छोट्या खेड्यात गरीब शेतकरी कुटुंबात श्रीकांत बोल्ला यांचा जन्म झाला. श्रीकांत हे जन्मापासूनच दृष्टीहीन होते. तेव्हा गावातील लोकांनी आईवडिलांना सांगितलं होतं, हा मुलगा आयुष्यात काहीही करू शकणार नाही, त्याला सोडून द्या. पण आईवडिलांनी हार मानली नाही. आई बापाला लेकरं कशीही असली तरी त्या लेकरांच्या प्रती मायेची, आपुलकीची, प्रेमाची भावना तीच असते. त्यांनी मुलाला प्रेम दिलं, आधार दिला, इतर नॉर्मल मुलांसारखं समजून त्याचं संगोपन केलं. लहानपणी शाळेत प्रवेश मिळणं त्याच्यासाठी मोठं युद्ध होतं. दृष्टीहीन असल्यामुळे अनेक शाळांनी त्याला स्पष्टपणे नाकारलं. शेवटी तो दृष्टीहीन मुलांसाठी असलेल्या शाळेत गेला. तिथे त्याने अभ्यासात चमक दाखवली, दहावीमध्ये टॉप केलं. पण जेव्हा त्याला सायन्स आणि गणित घ्यायचं होतं तेव्हा राज्य मंडळाने त्याच्या या मागणीला नकार दिला. दृष्टीहीन मुलगा सायन्स कसा शिकणार असं राज्य मंडळाकडून सांगण्यात आलं. पण श्रीकांतने हार मानली नाही. त्याने न्यायाच्या मागणीसाठी कोर्टामध्ये खटला दाखल केला. त्याने लढा दिला आणि केस जिंकली सुद्धा. त्यानंतर त्याने बारावीच्या परीक्षेत अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळवले. खरं तर श्रीकांत बोल्ला हा त्याच्या क्षमतांपेक्षा अधिक मोठी स्वप्न पाहत होता. तो दिव्यांग असून सुद्धा इतर सर्वसामान्य मुलांसारखं आपल्या आयुष्यात अद्वितीय असं कार्य करून दाखवायचं होतं. त्याला एक गोष्ट पक्की माहीत होती की लोक डोळ्यांनी पाहून समोरच्याची पात्रता ठरवतात, पण एखाद्याने जर ठरवलं तर या जगात अशक्य असं काहीच नसतं, हे स्वतःच्या कार्यकर्तृत्वावरती सिद्ध करून दाखवायचं होतं. म्हणून त्यानं स्वप्न पाहिलं ते इंजिनियर होण्याचं. पण प्रारंभीच्या शिक्षणासारखा उच्च शिक्षणाचा मार्ग वाटतो तितका सोपा नव्हता. त्याला प्रत्येक पावलावरती अडथळ्यांचा सामना करावा लागत होता. इंजिनिअरिंगसाठी त्याने I I टीमध्ये अर्ज केला, पण तिथे देखील त्याला दिव्यांग असल्याच्या कारणावरून नाकारलं गेलं. हे ऐकून तो खचला नाही. त्याने परदेशात अर्ज केला आणि जगातील नामांकित एम I T विद्यापीठात त्याला प्रवेश मिळाला. एम I टीमध्ये जाणारा तो पहिला आंतरराष्ट्रीय दृष्टीहीन विद्यार्थी ठरला. हाच त्याच्या आयुष्यातील खरा टर्निंग पॉईंट होता. मायदेशी भारतात परत आल्यानंतर त्याने ठरवलं की आता फक्त स्वतःसाठी नाही तर आपल्यासारख्या हजारो दृष्टीहीन, विकलांग आणि दिव्यांग लोकांसाठी काम करायचंय. त्याने दोन हजार बारामध्ये बोलंट इंडस्ट्रीज नावाची कंपनी सुरू केली. या कंपनीत तो बायोडिग्रे पॅकेजिंग, प्लेट्स, कप तयार करतो आणि महत्त्वाचं म्हणजे इथे मोठ्या प्रमाणावर अपंग लोकांना रोजगारही देतो. आज या कंपनीचा टर्नओव्हर शेकडो कोटींमध्ये आहे. नामवंत उद्योजक रतन टाटा यांसारख्या महान उद्योजकांनी त्यांच्या या कंपनीत गुंतवणूक सुद्धा केली आहे. श्रीकांतचं ध्येय फक्त पैसा कमवणे नव्हतं, तर समान संधी हे त्याचं ध्येय होतं. तो म्हणतो, डोळे नसले तरी स्वप्न बघता येतात आणि मेहनत केली तर तीच स्वप्न पूर्ण करता येतात. आज तो शेकडो अपंग लोकांना रोजगार देतो, पर्यावरणासाठी चांगलं काम करतो आणि उद्योजकतेचं एक नवं मॉडेल जगासमोर ठेवतो.
त्याच्या आयुष्यावर आधारित श्रीकांत नावाचा चित्रपटही आला. त्यात अभिनेता राजकुमार रावने त्याची भूमिका साकारली. आज श्रीकांत फक्त एक नाव नाही तर प्रेरणा आहे, हार न मानणाऱ्यांची, परिस्थितीवर मात करणाऱ्यांची आणि मोठी स्वप्न पाहणाऱ्यांची. तुम्ही काय शिकता यापेक्षा तुम्ही किती विश्वास ठेवता हे महत्त्वाचं. SrikantBolla याचं आयुष्य हे सिद्ध करतं की अंधारातही उजेड असतो, फक्त तुम्ही तो शोधण्यासाठी हिंमत दाखवली पाहिजे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा काहीतरी मिळवण्यासाठी, स्वतःला सिद्ध करण्यासाठी, पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहात. मला मान्य आहे अपयश येत असेल, पण अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका. येणाऱ्या प्रत्येक नव्या दिवशी त्याच ताकदीने, त्याच जोशानं प्रयत्न करत राहा. तुम्हाला यश एका दिवसात नाही, परंतु एक दिवस शंभर टक्के मिळणारच, हे कायम लक्षात ठेवा.